गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पांडवगडावर चाललो आहे. तर गडाची सफर आणि प्रवास कसा आहे तो बघूया आणि गड कसा आहे, 350 वर्षानंतरही सुद्धा या गडाची स्थिती कशी आहे आणि त्याचा इतिहास जाणून घेऊया. चला तर जाऊया आपण.
रायरेश्वरापासून निघणारे महादेव रांग सह्याद्रीच्या या उपरांगेतील एका शृंगावर पांडवगड नावाचा किल्ला बांधलेला आहे. शिलाहार राजा भोज यांनी सातारा जिल्ह्यात जे काही दुर्ग बांधले त्यातील हा एक पांडवगड आहे.
नाश्ता करून झाला आहे, तर आपण साधारण खंडाळाचा घाट पास करून पुढे आलो आहे. पुण्यापासून साधारण 80 ते 85 किलोमीटर या घाटाचं अंतर आहे. आणि आत्ता आपण महाबळेश्वर मार्गे म्हणजे वाई मार्गे चाललो आहे. या गडाला दोन मार्ग आहे ॲक्च्युली. एक मांढरदेवीच्या जो घाट आहे त्या घाटातनं पण आपल्याला येता येतं, तो पण अपडेटेड आहे गुगल मॅपला. आणि वाईचा पण मार्ग आहे, ह्या मार्गाने पण जाता येतं. आम्ही वाईचा मार्ग निवडला, ह्याच मार्गाने आता पुढं चाललो आहे. तर बघूया पुढचा प्रवास कसा आहे कसा नाही. चला.
तसेच 1699 पर्यंत पिलाजी गोळे यांनी या गडाची देखभाल केली. त्यानंतर 1701 मध्ये हा किल्ला मोगलांकडे गेला.
इथे आपण पार्किंगला गाडी लावली आहे. या गावाचं नाव गुंडेवाडी आहे आणि त्याच्या समोरीलच बाजूस आपल्याला वरती जायला रस्ता आहे. बोर्ड पण लावलं आहे, ते बोर्ड बघा तुम्ही, किल्ले पांडवगड. ह्याच रस्त्याने आता, ह्या रस्त्याने का ह्या रस्त्याने बघूया, विचारू आपण.
साधारणपणे इसवी सन 1178 ते 1993 या काळामध्ये राजा भोज यांनी हा किल्ला बांधला असावा. पुढे तो किल्ला आदिलशाहीने घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1673मध्ये पुन्हा स्वराज्यात आणला. त्यावेळी गडकरी म्हणून सरनौबत पिलाजी गोळे यांना नियुक्ती करण्यात आली.
वातावरण बघा कसलं झालं. आत्ता पाऊस पडत होता, अचानक ऊन आले. पावसामुळे कंटिन्यू सतत पाऊस चालू आहे इथं. हिरवगार पडले, झाडी बरीचशी वाढलेली आहे तिथं, आता हिरवीगार पडली. घसरतंय घसरतंय. अच्छा, हा असा मार्ग आहे. ह्या मार्गाने वरती आलो, घसरतंय खूप आणि ह्या मार्गाने वर जायचंय. अवतार बघा, अर्धा टप्पा पार केलेला आहे, अजून अर्धा टप्पा राहिला आहे. खूप पटकन आलोय. पावसाचं वातावरण आहे, रिमझिम पाऊस पण पडतोय, पण दमही लागतोय कारण पटपट चालतोय आम्ही. चला बघूया पुढचा प्रवास कसा आहे ते. पूर्ण जंगल झाले.
पांडवगडाची उंची 4185 फूट इतकी आहे. हा गड गिरिदुर्ग प्रकारामध्ये येतो. ह्याची चढाई श्रेणी मध्यम अशी आहे. जवळचे गाव मेनवाली आणि गुंडेवाडी हे आहेत.
गडाचा पहिला टप्पा पार झाला आहे. आता दुसरा टप्पा तुम्हाला दाखवतो कसा आहे बघा. ह्या मार्गाने आपल्याला वरती जायचं आहे, त्या तिथं जायचं आहे वरती. धुक्यामुळे दिसत नसेल तुम्हाला. पहिल्या टप्प्यावरनं नजारा बघा गडाच्या पायथ्याचा. या इथे आपण गाडी लावली आहे खाली, इथून चालत वर आलेलो आहे. हा बघ. चला आता दुसरा टप्पा पार करायचा लवकरात लवकर.
मुघलांकडून 1709ला पुन्हा स्वराज्यात आणला. 1732ला आनंदजी गोळे बाबतीत रसद पुरवलेले एक पत्र आढळून येते. अखेर मेजर थॉमसने 1818मध्ये तो कंपनी सरकारच्या ताब्यात आणला.
शेवटच्या टप्प्यामध्ये आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आल्यानंतर आपल्याला पायऱ्या लागतात. पायऱ्या बघा कशा आहेत. इथून पुढं आता पायऱ्या आहे चालू झाल्यात. आणि रस्त्यात येताना खूप घसरत आहे. आम्हाला दोन गोष्टी दिसलेल्या आहेत, ते म्हणजे ठसे आहेत, आणि ते कुठल्या जनावराचे आहेत ते नाही माहिती. इथे रेंज पण नाही आहे चेक करायला, खाली जाऊन चेक करतो आम्ही, एक अंदाज येईल आम्हाला.
खडक लागलाय आपल्याला, खूप घसरतंय. जर तुम्ही पावसाळ्यात येत असाल ह्या गडावरती, पांडवगडावरती, तर सावकाश या. शक्यतो काट्या वगैरे सोबत ठेवा आणि जास्तीत जास्त संख्येने या. अशा पद्धतीने चढाई आहे वरती, पूर्ण खडक लागलाय. चला बघूया वरती कसं आहे. हा समोर जो बघता हा मांढरदेवीचा डोंगर आहे. आता धुक्यामुळे दिसून येत नसेल, पण हा जो खाली रस्ता दिसतोय बारीक, हा रस्ता त्या डोंगरावर जातो. चला आता आपण पुढच्या प्रवासाला लागूया. खूप घसरतं झालंय बघा. तुम्ही मागं बघू शकता, ह्या वाटेने आपण पुढं आल्यानंतर आपल्याला एक टाकं लागतं. टाकं बघूया आपण कसं घसरतंय. आयो,
पाऊस आलाय.
पाऊस पण आलाय बरं जोरात. बघूया त्या तिथं जायचं आपल्याला वरती. चला,
दोन्ही पण वाटा एकच आहे.
ह्या किंवा ह्या रस्त्याने तुम्ही जर आले तर आपल्याला ही मंडळी दिसतात. ही मॅप्रो गार्डनची मंडळी आहेत, त्यांची जागा आहे. म्हणजे आता गडाचं काम किंवा साफसफाई सगळे हीच लोकं बघतात. मित्रा, तुझं नाव काय?
निखिल नागोसे.
तुझं?
सूरज कोल्हे.
आणि तुझं?
होमराज मोरे.
तू कुठला?
नागपूर.
आणि तू?
नागपूर. सर्व नागपूरचेच आहेत.
हे तिघं पण नागपूरचे आहेत. हे दिवस रात्र इथंच राहतात. हे यांचं छोटंसं घर आहे. मॅप्रो गार्डनकडनं हे आहे तिथं, आणि हेच काम करतात पूर्ण गडाचं. म्हणजे रस्ता असेल, साफसफाई असेल, सगळं हेच बघतात. चला भेटूया.
मित्र भेटलेत, एकटेच ट्रेक करतात ते. आपण त्यांना विचारू कुठून आलेत आणि काय करतात ते. दादा, कुठून आले तुम्ही?
मी वाठार स्टेशनवरून आलो आहे. सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी सातारा जिल्ह्यातलं गड संवर्धन करतो.
अच्छा.
सोबतच दक्षिणेतला जो महाराजांचा जो दक्षिण दौरा होता त्या संदर्भात माझा अभ्यास चालू आहे.
हां हां अच्छा, आणि तुमचं नाव काय?
मी सूरज नाळे.
अच्छा, बघा हे एकटेच आलेत, आत्ता आम्हाला भेटले एंट्री करताना. तर आता हे आमच्यासोबत चाललेत. उत्कृष्ट प्रकारचं असं काम चालू आहे ह्यांचं. म्हणजे दक्षिण भागाचा अभ्यास अजून बऱ्याचपैकी कुणी केलेला नाही आहे, आता ह्यांनी चालू केला आहे. तुमचं काय यूट्यूबला चॅनल वगैरे किंवा इंस्टाग्रामला काय आहे का?
नाही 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 नाही, असं काही
तसं काय नाही आहे. तर बघूया, चला आता सफर आपण ह्यांच्याबरोबरच चालू करणार आहे. पुढचा प्रवास बघूया कसा आहे कसा नाही.
पावसामुळे कुठलं संवर्धन करता येत नाही.
आता संवर्धन बंद
तुम्ही ही जी महागा वाट बघताय, ह्या वाटेने जर पुढं आला तर तुम्हाला एक टाकं लागतं. हे टाकं बघा, ह्या टाक्याच्याच बाजूने रस्ता आहे तुम्हाला जायला. जंगल भरपूर आहे, येताना शक्यतो एकटे येऊ नका. आता त्या दादांना बऱ्यापैकी माहिती आहे ह्या गडाची, त्यामुळे ते एकटे आलेत. शक्यतो तुम्ही जर कुठून बाहेरून येणार असाल तर एकटे येऊ नका, कारण इथल्या गडाच्या पायथ्याला जी गाव आहे त्या गावातल्या लोकांनी पण सांगितलं की वास्तव्य आहे जनावरांचं, जंगली जनावरांचं वास्तव्य आहे. तुम्ही रानडुक्करच जर पाहिलं असेल तसे पण आणि खड्डे पण त्यांनी मोठे मोठे केलेत. आणि मॅप्रोचे जे आपल्याला आत्ता लोक भेटले त्यांनी पण आपल्याला सांगितले की या इथं साप अशी जनावरं आम्हाला आढळलेली आहेत.
त्यांना इन्व्हॉल्व करावं. त्यांनी काय केलं, संस्थेत नाही त्यांनी एक सेपरेट टीम बनवली आणि यांनी ते निधी वगैरे गोळा करायचे.
घसर तर खूप झाले, शूज माझा काय ग्रीप नाही आहे शूजला.
आणि आता संस्थेचं कसं एका दुसरा तमरी असतो त्याकडं, तर त्याच्यामुळं नाव खराब झालं.
पाऊस पण चालू आहे, धुकं आले त्यामुळं काहीच दिसत नाही आहे.
अच्छा, मग संस्थेला सगळ्यात पहिल्यांदा फॉरेन कंट्रीजमधनं
परत एक टाकं लागतं, भरपूर टाके आहेत गडात. ह्या इथे खाली टाक आहे, दिसतंय का नाही माहीत नाही.
मी होतो, माझा मित्र जाऊन काश्मीर, तर तिकडे मग त्यावेळेस पुण्यात करत होतो, जॉब करत करत त्यांचं चाललं
इथे पाणी दिसतंय, हे एक टाक आहे, पूर्ण कातळात खोदलेलं टाक आहे.
त्यांच्याकडे एक दिवसाचा जो पगार होता ना.
पाऊस असून सुद्धा दमलोय. आपण पहिल्या दरवाजापाशी येऊन पोचलो. हे बघा, धुका पण आहे. आणि हा पहिला दरवाजा, आपल्याला पहिल्या दरवाजापाशी यायला 1 तास लागतो. उंची भरपूर आहे, दम लागतोय. तर जाणून घेऊया आपण.
या ठिकाणी दरवाजा होता आधी.
बघा, लॉक सिस्टीम त्या काळातली. या इथून इथे रॉड लावला जायचा. म्हणजे पूर्णपणे हा दरवाजा होता इथे असा लॉक केला जायचा. बघू आतल्या बाजूनी अशा प्रकारे दिसतं. संपूर्ण धुकं आलंय, त्यामुळे तुम्हाला जास्त फारसं पुढचं दिसणार नाही. हिरवं गार गार लागायला लागले. तिथून थोडंसं पुढं आल्यानंतर परत एक दरवाजा लागतो आपल्याला. पुढच्या बाजूला जायला लागलं की आपल्याला चुन्याचा घाणा पाहायला मिळतो
कोसंबीकरच्या बांधकामाला
आणि चुन्याचा घाणा
खालनं बैलजोडी वरती नेली, वरती
प्रॉपर प्रकारे आहे बघा, चांगल्या अवस्थेत आहे अजून.
ते वैरण वगैरे सगळं गूळ कवच वगैरे जे काही लागतंय ना सगळ्या गोष्टी
आणि इथूनच रस्ता आहे चुन्याच्या घाण्याच्याच समोरून बाजूने रस्ता आहे वरती जायला उजव्या बाजूने. तर बघूया, पाऊस पण चालू आहे, धुकं पण भरपूर आहे.
त्या टायमिंगला पेपर आउट पण लय झालं होतं. 7 इंच तरी नाही तर दुसरं
ह्या मागच्या रस्त्याने आपण पुढं आल्यानंतर आपल्याला एक मंदिर लागतं देवीचं, ते मंदिर बघूया आपण.
दाखवा तुला. ठीक आहे. अरे तो दगड अर्धाच आहे, तो त्याचा दगड आहे. बांधकाम असेल इथं कुठेतरी, त्याचा दगड आहे.
मंदिर आहे, इथं पिंड आहे,
ते कुंड आहे, पाय वगैरे धुवायला. ते इथं नसतं ॲक्च्युली, थोडं साईडला असतं.
दोन पिंड आहेत, एक नंदी आहे
मंदिरात येताना तुम्ही पहिल्यांदा पायावरती पाणी घ्यायचं,
आणि इथे जुन्या काळातला एक स्तंभ
पुढे यायचं. सेम अशाच पद्धतीची कुंड जर घोड्यांच्या ह्याच्या शेजारी असतील त्या तबेल्याच्या, तर ती त्यांचे पाणी पिण्यासाठी ती.
आणि इथं जुनी मूर्ती वाटतं, एक कुंड आहे
ते वास्तू
मस्त.
तिजोरा दगड बिराचं.
पांडवजाई माता असं देवीचं नाव आहे.
त्यानंतर काय पुन्हा मारलं जातं.
या आतमध्ये पण इथून आतमध्ये गेल्यावर खोली एक, आतमध्ये जात नाही आता आम्ही, अशा पद्धतीने आहे बघा. आणि या इथेच एक खोली आहे जुन्या काळातली. तर झाडं असल्यामुळे इथं पायऱ्या आहेत, तर झाडं असल्यामुळे जात नाही आम्ही वर. पण पुढं जाऊया, पुढचा गड पाहूया कसा आहे. पुढं आल्यानंतर आपण वरच्या भागातून आलो. आता धुक्यामुळे दिसणार नाही. हा जो वरचा भाग आहे या इथं आपण होतो आणि इथून आपण असं फिरून ह्या रस्त्याने आलो. तर आपल्याला इथं आहे ना पाणीचं टाकं आहे, म्हणजे हे टाकं असं आहे पूर्ण कातळात खोदलेलं आहे, खांब आहे त्याला, ते दाखवतो तुम्हाला.
प्लॅस्टिक नाही का? त्यांच्याकडून तुम्हाला
मला काय माहित आहे.
म्हणजे ह्या पाण्याचा वापर होतो कारण इथं कंपाऊंड केलेलं आहे. आणि पाणी पिण्यासारखं आहे, म्हणजे चांगलं आहे. आणि आता भरलं आहे बऱ्यापैकी, पाऊस कंटिन्यू चालू आहे, धुकं पण आहे, भरलं आहे बघा. हे असं कंपाऊंड केलं. हा एक रस्ता आहे वरती जातो, हा रस्ता बघू शकता तुम्ही, हा एक वरती जातो. पूर्ण धुकं आहे, काहीच दिसणार नाही बघा. आता थोडं क्लिअर झालं आहे, वरती येत आहे बघा स्पीडमध्ये. समोर आपल्याला छोटंसं धरण लागतंय, तळं आहे का धरण माहीत नाही पण आहे. चला आता प्रवास आपला परत खाली जाऊ, कारण पाऊस पण येतोय, धुकं पण आहे आणि जायचं पण आहे थोडं बाहेर आज. चला भेटूया खाली. आता आलोय खाली, पार्किंगच्या इथं थांबलोय. सूरज दादा कुठे चाललेत तुम्ही सांगा बरं एकदा.
तर मी कमळगडला चाललोय. वैराटगड करून आलोय, पांडवगड केला आता जस्ट, आणि आता तिसरा कमळगड करायचा.
म्हणजे हे एकाच दिवसात 3 गड करतात हे. आम्ही एकाच दिवसात एकच गड करतोय कारण आमच्याकडनं होत नाही एवढं. परत घरी जाऊन घरची कामं पण आहे. तर परत कधी आपण साताऱ्यात आलो तर सूरज दादा आपल्याला मदत करणार आहे पुढच्या गड किल्ल्यांसाठी माहिती, प्लस आपल्याला ते फिरवणार पण आहेत. तर आपण कधी परत आलो तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सूरज दादा नक्की दिसतील. तर त्यांना आपण टाटा बाय बाय करूया. त्यांचा प्रवास पुढे आहे, आपण आता घरी चाललो आहे इथून, तर त्यांना चला बाय करूया. चला सूरज दादा भेटूया.
Tata bye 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 bye.
चला. संपूर्ण गड पाहून झाला आहे आपला, संपूर्ण गड पाहून झाला आहे. खाली आलोय, परतीचा प्रवास चालू झाला आहे. सुरेशदादांनी आपल्याला खूप मदत केली आणि खाली पण घेऊन आले, कारण घसरत खूप होतं, पाऊस पण झालेला आहे इथं, बऱ्यापैकी चिखल झाला आहे, वाट चांगली नाही आहे, अशी नॅचरली तयार झालेली वाट आहे, त्याच वाटेने आपण खाली आलो. तर व्हिडिओ कसा वाटतोय कसा नाही मला कमेंट करून कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा जर आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर, आणि व्हिडिओला
लाईक करा.
चला भेटूया. जय शिवराय. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण.
जय शिवराय.